नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे, News Star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी.
फुलेंच्या जयंतीच्या दिवशी दोन हजार महिला आल्या, त्याच्यात आठशे नऊशे हजार महिलांचा सत्कार झाला. सातत्यानं महिलांना प्रोत्साहन देणं, त्यांच्या पाठीशी उभा राहणं, ज्या आमच्या माता भगिनी बचत गटाचं चांगलं काम करतात त्यांचा सन्मान करणं आणि पंतप्रधानांचा निरोप आपल्यापर्यंत देणं, पंतप्रधानांनी दिलेले प्रमाणपत्र तुमच्याकडे पोहोचवणं आणि हे प्रमाणपत्र आपल्याला दिले जाणं म्हणजे जसं कोणी स्वातंत्र्य सैनिक आहे त्यांचा सन्मान झालेला आहे, स्वातंत्र्य सैनिक त्यांना पदवी मिळाली, तसं आमच्या खेड्यातल्या लुगड्यावाल्या गरीब बाईचा सन्मान पंतप्रधानांच्या हस्ते होतोय याचा आम्हाला भारत माता की तुम्ही म्हणायचं जय. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे.